हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी म्हटलं व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर तुम्हाला मस्त छान झाडं वगैरे जे आहेत ते दाखवून व्हिडिओची सुरुवात करूया. तर हा गुरुवारचा व्हिडिओ आहे. गुरुवार म्हटलं म्हणजे आपलं हळदीचं लेपन, स्वामींचा अभिषेक वगैरे या काही बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या येतातच. तर सकाळी मला आज स्वयंपाक वगैरे सगळं लवकर उरकायचं होतं. मग सगळी कामं जी होती ती मी पटापट आवरून घेतलेली होती घरातली. आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता देवपूजेच्या अगोदर हळदीचं लेपन जे आहे ते करून घेऊया. तर कारण आता श्रावण महिना लागल्यापासून हळदीचं लेपन पण झालेलंच नव्हतं. मग आता गोमूत्र, हळद, आपलं गुलाबजल आणि थोडंसं चंदन वगैरे घालून मस्त छान असं हळदीचं लेपन जे होतं ते इथं तयार करून घेतलेलं होतं. आणि आता उंबरठ्याला सगळीकडे हळदीचं लेपन करून घेत आहे आणि खालच्या साईडला पण रांगोळीसाठी थोडंफार लेपन लावून घेत आहे, कारण तशीच रांगोळी जर काढली ना तर खूप छान वाटते आणि मला खूप आवडते. तर आणि हळदीच्या लेपनाने कसं एक छान मस्त अशी पॉझिटिव्हिटी जी आहे ती आपली घरामध्ये येत असते. त्यामुळे हळदीचं लेपन जर गुरुवारी मंगळवारी करत राहिलं तर मग आपल्याला पण छान वाटतं. तर असं मस्त छान असं हळदीचं लेपन जे होतं ते आता करून घेत आहे. आणि आता हे सुकेपर्यंत आपली रोजची नित्यदेवपूजा जी आहे ती करून घ्यायची होती. आणि देव तर काल सगळं देवघर जे होतं ते मी स्वच्छ करून घेतलेलं होतं, कारण काल बुधवार आणि बऱ्याच दिवसांनी पूजा झाल्यानंतर मग संपूर्ण देवघर जे होतं ते आपल्याला क्लीन करूनच घ्यावं लागतं. पण गुरुवार म्हटलं म्हणजे कळस पूजा आणि परत स्वामींचा अभिषेक वगैरे या बऱ्याचशा गोष्टी, तर ते बाकीचं जे होतं ते करून घ्यायचं होतं. तर मग अभिषेक वगैरे करायच्या अगोदर संपूर्ण देव धुवून घेतले, देवपूजा करून घेतली आपली रोजची अगोदर आणि मग स्वामींचा अभिषेक करायला घेतलेला होता. नित्य नियमाने आपल्या स्वामींचा अभिषेक जो आहे तो करून घेते गुरुवारच्या दिवशी, कारण देवघरातल्या मूर्त्या तशाच न ठेवता त्यांचं पंचामृताने किंवा दुधाने, दहीने किंवा पाण्यानेही जरी आपण अभिषेक करून घेतला ना तरी पण चालतं. तर तसं मी करून घेत असते गुरुवारच्या दिवशी खास करून सोमवारी महादेवांचा अभिषेक असं देवपूजा जी आहे ती करत असते. आणि गंध जो आहे ना देवांचा चंदन, त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबजल घालून ठेवते, म्हणजे ज्यावेळेस देवपूजा झाली की मस्त छान असं देवांना लावण्यासाठी. आणि गुलाबजल त्याच्यामध्ये टाकलेलं असलं ना की मस्त छान असा सुगंध येतो चंदनाचा. तर देवघरातलं नारळ जे आहे ना ते पण मला बदलवून घ्यायचं होतं, पण आणलं गेलं नाही. म्हटलं बा आता 1-2 दिवसांनी आहेच पौर्णिमा, तर मग पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या देवघरातला जो नारळ आहे तो जर आपल्याला बदलवून घ्यायचा असेल तर मग गुरुवारी किंवा मंगळवारी किंवा पौर्णिमेला बदलवून घेतला ना तरी चालतो. खास करून तर पौर्णिमेलाच बदलवून घ्यायचा. तर मग तो नारळ पण मला बदलवून घ्यायचा आहे, कारण मध्येच आपण पूजेला गॅप वगैरे पडला तर मग नारळ जो आहे ना तो सुकतो. तर त्यामुळे मग सुकलेला नारळ ठेवण्यापेक्षा तो बदलवून घेतलेलाच बरा. तर तो बदलवून घ्यायचा आहे. आता 10 ते 15 दिवस गॅप आल्यामुळे आणि कळस भरला जात नाही, तो तसाच राहतो. तर कळसातलं पाणी जे आहे ते अपूर्ण पडतं. म्हटलं आता बघते पौर्णिमेच्या दिवशी भरून घेईल कळस. तर तो नारळ आणून घ्यायचा आहे आणि भरून घेईल. मस्त छान सगळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग आता रांगोळी काढून घेत आहे. रांगोळीशिवाय तर खरंच कुठलीच पूजेला शोभाच नाही आहे. रांगोळी फक्त एक साधी सिंपल जशी आहे तशी कशी जरी काढून घेतली ना तरी पण रांगोळीमुळे वातावरण जे आहे ना ते खूप छान आणि फ्रेश असं वातावरण वाटत असतं. तर देवांसमोर जी रांगोळी काढते ना मी ती 1-2 दिवस आड काढत असते, कारण खराब होत नाही, तशीच राहते चौरंगावरती वर जर ठेवून दिली तर. तर छान अशी रांगोळी काढून झाल्यानंतर आजची देवपूजा जी होती ती झालेली होती. देवपूजा होईपर्यंत लेपन जे आहे ते मस्त छान असं सुकलेलं होतं. लेपन एक सुकलेलं असलं ना तर रांगोळी काढायला इतकं म्हणजे पटकन काढली जाते आणि मस्त वाटते छान व्यवस्थित असं लेपन जर सुकलेलं असलं तर. आणि ओलं जर असलं तर मग त्याला रांगोळी जी आहे ती चिटकून बसते, त्याच्यामुळे तेवढी वाट बघावी लागते लेपन झाल्यानंतर की जेणेकरून लेपन सुकेल आणि मग त्यानंतर आपण रांगोळी काढू. तर आज ना मी अशी रांगोळी काढलेली होती, मस्त वाटत होती छान अशी. तर आजची रांगोळी तर मला खूप आवडली होती की आणि अशीच म्हटलं चला काढून घेऊया पटकन अशी. तर साधी आणि सिंपल काढलेली होती, पण खूप छान वाटत होती. तर असो रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर मस्त छान अशी उंबरठ्याचं पूजन करून घेतलेलं होतं. ज्यावेळेस उंबरठा पूजला जातो आणि त्यावेळेस आपण आपलं जे पूजा वगैरे जी बघतो ना, ती खूप छान आणि प्रसन्न अशी वाटत असते. तर थोडा वेळ आपला जातो हे सगळं करण्यामध्ये, पण त्यानंतर आपल्याला जो मिळालेला आनंद असतो ना, तो खूप वेगळाच असतो. तर तेवढा वेळ तरी आपण दिला तर मग तेवढंच आपलं जे वातावरण आहे ना, ते छान आणि फ्रेश असं वाटत असतं. त्यामुळे मग हे सगळं करण्यामध्ये जरा आपला वेळ घालवायला आपल्याला काहीच हरकत नाही असं तरी मला वाटतं. पण ज्याच्या त्याच्या शेवटी आवड निवडवर असतं, ज्याची त्याची आवड राहिली ती करून घ्यायची सगळ्या गोष्टी. तर ह्यानंतर ना मला चटणी बनवून घ्यायची होती. तर सुरुवातीला मी अगोदर मिक्सरमध्ये हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि थोडं मीठ घातलेलं होतं. पाणी घालून ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. त्यानंतर शेंगदाणे घातलेले होते. शेंगदाणे कच्चेच घातलेले होते, भाजून वगैरे घ्यायची काही गरज नाही, कारण नंतर जी आपली चटणी आहे ना, ती मस्त छान अशी तेलामध्ये परतवलीच जाते. तर मिक्सरमध्ये सगळं फिरवून घेतलेलं होतं आणि त्यानंतर मग कढईमध्ये तेल घातलेलं आहे, जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली, थोडी हळद घातली आणि त्यामध्ये आपण वाटून घेतलेली चटणी होती ती घातलेली आहे आणि चांगली ही चटणी व्यवस्थित अशी परतवून घेणार आहे. आणि ही चटणी ना खूप छान लागते, मुलं अगदी म्हणजे जेवणासोबत नुसती पण खाल्ली ना तरी छान लागते जेवणासोबत तर घेतली तर. आणि भाजी वगैरे आवडत नसली तर अशी चटणी जर घरामध्ये करून ठेवली एखाद्या वेळेस तर मग तेवढीच मुलांना आवडते पण खाण्यासाठी. तर आणि मला खास करून म्हणजे आज यांना जायचं होतं गिरनारला. पौर्णिमा असली की अधूनमधून वर्षातनं एखाद्या वेळेस ते जातातच. तर तिकडे ना त्यांची पौर्णिमा असते, तर संध्याकाळच्या टायमिंगला म्हटलं पौर्णिमा सोडायची असली तर मग तिकडे काहीच नसतं दुसरा आपल्याला पर्याय, जेवायला वरती भेटतं नाही भेटतं. तर त्यासाठी म्हटलं चटणी करून ठेवते, घेऊन जातील म्हणून मग ही चटणी करायला घेतलेली होती. अगदी महिनाभरसुद्धा ही फ्रीजमध्ये तशीच्या तशी राहते. आणि एका साईडला मग मी थोडं दशम्या करून घ्यायच्या होत्या, कारण 1-2 दिवस टिकेल असं काहीतरी बनवायचं होतं मला. तर त्यासाठी मग म्हटलं दशम्या करते. अगोदर गुळाचं पाणी करून घेतलं आणि गरम गरम पाणी गाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं मीठ घातलेलं आहे, थोडं तेल आणि सोडा घातलेला आहे आपल्या खाण्याचा चिमूटभर, आणि गव्हाचं पीठ घालत आहे. हे सगळं आता गरम असेपर्यंतच मी चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, कारण गरम असेपर्यंत जर मिक्स करून घेतलं ना तर आपल्या ज्या पुऱ्या आहेत ना दशम्या, ज्या आपण तळून घेतो किंवा तव्यावरती अशा लाटून पण केल्या ना तरी पण चालतात, तर त्या एकदम मऊ असतात. आणि 3-4 दिवस काय तुम्ही 5-6 दिवस जरी त्या तशाच ठेवल्या ना तरी पण छान राहतात आणि मऊ राहतात, अजिबात खराब होत नाही. तर आमच्या इकडे जर कुठे असं 3-4 दिवसाला प्रवासाला जायचं असलं तर मग हेच बनवतात. तर त्यासाठी मग मी आता दशम्यांचं कणिक जी होते ती मळून घेतलेली होती. थोडी थंड झाल्यावर थोडं तेल घातलं आणि व्यवस्थित असं ते मळून ठेवत आहे. आता याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तळून घेईल मस्त छान अशा. तर अगोदर कढईमध्ये तेल तापवायला ठेवून दिलं आणि लगोलग पुऱ्या लाटून पटापट तळून घेणार आहे. एका साईडला लाटून झाल्या की लगोलग तळून घेतल्या ना तर मग पटापट होऊन जातात. तर कोणाला जर 4-5 दिवसासाठी कुठं प्रवासाला जायचं असलं तर हा जो पदार्थ आहे ना तो उत्तम आहे. आणि चटणी तर इतकी छान, जरी लाल चटणी पण केली ना आपण याच्यासोबत लाल तिखट शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण घातला, लाल तिखट घातलं आणि थोडं चवीप्रमाणे मीठ घातल्यावर मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यावर ती चटणी पण छान लागते. पण म्हटलं थोडंसं काहीतरी वेगळं म्हणून, आणि यांनीच सांगितलेलं होतं की हिरवी चटणी बनव म्हणून, तर त्यासाठी ती तशी चटणी बनवलेली होती. पण ती चटणी बनवताना जरा आपल्याला म्हणजे सतत त्याला मिक्स करावं लागतं, नाही तर मग कढईला चिटकते ती. तर चांगली व्यवस्थित अशी कोरडी होईपर्यंत तिला भाजून घ्यायची असते. मस्त चटणी तयार होते आणि चवीला तर खूपच छान लागते. आता जे कणिक मळून ठेवलेली होती ना त्याच्या अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेते आहे. जर मोठ्या आपल्या चपातीसारखं लाटून घ्यायचं असलं ना तर तेल लावून शेकून घेतल्या तरी पण चालतात. पण म्हटलं आणि वेदून त्यांना ना अशा आवडतात खास करून, त्याच्यासाठी मग मी तळलेल्या अशाच पुऱ्या करत असते. तर मस्त छान असं पुऱ्या ज्या होत्या त्या तळून घेतलेल्या होत्या आणि इतक्या सॉफ्ट असतात ना, जर गरम गरम आपण गुळाच्या पाणीमध्ये जर भिजवून घेतली ना ही कणिक तर मस्त राहतात. या दशम्या आपण मुलांना टिफिन वगैरेमध्ये देण्यासाठी पण खूप छान आहेत. अगदी पूर्ण टिफिन फिनिश करून येतील इतक्या मुलांना आवडतात. आणि मुलांना तर चटणी वगैरे काही नसलं नुसती खायलासुद्धा खूप छान लागते. तर हा गुरुवारचा व्हिडिओ येण्यासाठी खूप उशीर झाला, कारण आता तुम्हाला माहीतच आहे मध्ये सणवार वगैरे झाले तर त्याचे व्हिडिओ पण तुम्हाला खूप छान छान असे इंटरेस्टिंग येतीलच, तर ते नक्की बघा. आणि चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. नेहमीप्रमाणे तुम्हाला जर व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल किंवा अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.